मंचर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत यंदा सौ प्रियंकाताई संजय थोरात यांनी प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. एक यशस्वी उद्योजिका म्हणून अनेक माता भगिनींना रोजगार देणाऱ्या प्रियंकाताई थोरात यांनी आज विविध भागांमध्ये घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रचारादरम्यान प्रियंकाताई यांना मतदारांकडून उत्साहवर्धक आणि सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. मतदारांनी यावेळी केवळ स्वागतच केले नाही तर संजय भाऊ थोरात यांच्या समाजकार्याची आठवण करून देत थोरात कुटुंबावर असलेला आपला विश्वास व्यक्त केला. आम्ही तुमच्या सोबत आहोत, काळजी करू नका. नागरिकांनी प्रियंकाताईंना भेटल्यावर सांगितले की आम्ही ऑफिसला आलो होतो तेव्हा आम्हाला संजय भाऊ थोरात यांच्याकडून मदत मिळाली आणि आमचे काम मार्गी लागले, त्यामुळे आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत, काळजी करू नका. अनेक मतदारांनी स्पष्ट केले की संजय भाऊ थोरात यांच्यासारखा स्वच्छ प्रतिमेच्या माणसाची मंचरला खऱ्या अर्थाने गरज आहे. त्यांनी आमची कामे केली आहे, त्यामुळे आम्ही त्यांना मदत करणार आणि तुम्ही नक्की निवडून येणार. प्रियंकाताई थोरात या आपल्या भेटींमध्ये मंचर शहरातील सर्वसामान्य जनतेच्या विकासाचा आश्वासक चेहरा म्हणून समोर येत आहेत. संजय भाऊ थोरात यांच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक लोकहिताची कामे मार्गी लागली असल्याचं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलं. याच कामाच्या बळावर प्रियंकाताई मतदारांना आवाहन करत आहे. यशस्वी उद्योजिका असल्याने महिला आणि रोजगाराच्या प्रश्नांवर प्रियंकाताई यांचे विशेष लक्ष राहणार आहे. लोकांच्या पाठिंब्याच्या जोरावर त्या नगराध्यक्ष म्हणून मंचर शहराला विकासाच्या नवीन उंचीवर नेण्यासाठी कटिबद्ध आहेत.
मी तुकाराम लोंढे, राहणार लोंढेमळा, मंचर नगरपंचायतच्या नवीन वार्ड रचनेप्रमाणे आमचा चार नंबर वार्ड आहे. या भागामध्ये प्रियंकाताई थोरात अं, त्यांचं नशीब आजमावत आहे तिथे आणि ते निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे. त्यांच्या मिस्टरांचं काम, संजीव भाऊंचं काम अतिशय स्वच्छ काम त्यांचं आहे. प्रामाणिक काम त्यांनी आतापर्यंत केलंय. भरपूर विकास या भागात त्यांनी केलाय, भरपूर निधी दिलेला आहे. सामाजिक कामं त्यांच्या हातून भरपूर झाले. आमच्या लोंढेमाळ्यातील शाळेसाठी त्यांनी पंचवीस लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. ते काम उत्कृष्ट झालेलं आहे. तिथे आजही ते इमारत उभी आहे. विविध रस्त्यांची कामं आमच्या प्रभागात त्यांनी केलेली आहेत. गावातली मोठी मोठी कामं त्यांनी आतापर्यंत केलेली आहेत. इंजिनिअरिंग कॉलेजसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी देऊन इंजिनिअरिंग कॉलेज ते मंचर स्टँडपर्यंतचा रस्ता त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटचा केलेला आहे. इत्यादी स्वरूपाची त्यांची अतिशय समाज उपयोगी कामं त्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणात केली आहेत. त्यांचं कार्य चांगलं आहे, त्यांची प्रतिमा स्वच्छ आहे. अशा उमेदवाराचीच आमच्या प्रभागाला मंचर नगरपंचायतीला गरज आहे. त्याच्यामुळं त्यांना काही अडचण येऊ शकत नाही, आमचा असा ठाम विश्वास आहे. आणि ते प्रियंकाताई आणि त्यांच्या खालचे सहकारी सगळे प्रभागातून निवडून येतील याचा आम्हाला ठाम विश्वास आहे. धन्यवाद.